सावेडी येथील आठरे पाटील पब्लिक स्कूल या शाळेत वार्षिक क्रीडा दिन मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आलाय. वार्षिक क्रीडा महोत्सवाचे उद्घाटन प्रमुख अतिथी महानगरपालिकेचे आयुक्त यशवंत डांगे यांच्या हस्ते क्रीडाध्वजाचे ध्वजारोहण करून व मशाल ज्योत पेटवून व हवेत फुगे सोडून करण्यात आले. स्पर्धेतील यशस्वी खेळाडूंना मान्यवरांच्या हस्ते मेडल व पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. याप्रसंगी चंद्रभान आठरे पाटील ग्रामोदय ट्रस्टचे अध्यक्ष डॉक्टर अनिल आठरे पाटील, विश्वस्त डॉक्टर अंजली आठरे पाटील, विश्वस्त डॉक्टर आदिती आठरे पाटील, ॲडव्होकेट सुनील आठरे पाटील या मान्यवरांच्या हस्ते स्मृतिचिन्हे व सुवर्ण, रौप्य, कांस्य पदके देऊन खेळाडूंना गौरवण्यात आले. यावेळी मुख्याध्यापक, प्राथमिक विभाग प्रमुख, समन्वयक, पर्यवेक्षिका व पालक विद्यार्थी उपस्थित होते. मैदानी क्रीडा स्पर्धेत धावणे, रोप स्किपिंग, लिंबू चमचा, दप्तर भरण्याची स्पर्धा, थाळीफेक, गोळाफेक, भालाफेक, basketball, kabaddi, football, skating, karate, जलतरण, घोडेस्वारी इत्यादी क्रीडा प्रकारांचे आयोजन करण्यात आले होते. चित्तथरारक घोडेस्वारी करून विद्यार्थ्यांनी उपस्थितांची मने जिंकली. महानगरपालिकेचे आयुक्त यशवंत डांगे म्हणाले की, स्पर्धेतील सर्व विजेते स्पर्धकांचे मनापासून अभिनंदन, तसेच सहभागी स्पर्धकांचे अभिनंदन. अपयशानंतर यश मिळवता येते हे खेळाच्या माध्यमातून कळते. जीवनातील यश, अपयश व ताणतणाव दूर करण्याचे काम खेळाच्या माध्यमातून होते. अपयशानंतर यशाकडे जाण्याचा मार्ग खेळ दाखवतो. शिक्षणासोबतच खेळ महत्त्वाचा आहे. आठरे पाटील स्कूलमधील विद्यार्थ्यांना चांगल्या पद्धतीने खेळाचे मार्गदर्शन दिले जाते, ही कौतुकास्पद बाब आहे. डॉक्टर अनिल आठरे यांनी स्व स्वागत व परिचय करून दिला. आदिती आठरे यांनी खेळाडूंना मार्गदर्शन केले. या क्रीडा स्पर्धा यशस्वीतेसाठी शाळेचे क्रीडा शिक्षक व सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार एम बी कुळधरण यांनी मानले.
आज अ, इथे आठरे पाटील पब्लिक स्कूलचा ॲन्युअल स्पोर्ट्स डे हा आम्ही साजरा केला आहे. आजचे चीफ गेस्ट कमिशनर, म्युन्सिपल कॉर्पोरेशनचे कमिशनर यशवंत डांगे साहेब होते. त्यांनी आमच्याबरोबर इथे येऊन हा या- याचं इनॉग्रेशन केलं आणि मुलांना इथे खूप प्रोत्साहन दिलं. आज अ, आम्ही इथे स्पोर्ट्स डे साजरा करत असताना वे विविध ॲक्टिव्हिटीज घेतल्या गेल्या आणि इथे आम्ही आठरे पाटील पब्लिक स्कूलमध्ये अकॅडमिक्स आणि स्पोर्ट्स याला इक्वल इम्पॉर्टन्स देतो. आपण ह्या शाळेत इथे मुलांना बावीस स्पोर्ट्स शिकवतो. हॉर्स रायडिंग आणि स्विमिंग हे आमचे स्टार स्पोर्ट्स आहेत आणि त्याचबरोबर आपण फुटबॉल, हॉकी, टेबल टेनिस असे विविध स्पोर्ट्स त्यांना इथे शिकवल्या जातात. अ, मला हे सांगताना अभिमान वाटतो की ह्यावर्षी under seventeen state level टीमचा जो captain आहे तो आपल्या शाळेतला आहे आणि अ, त्यांनी या पूर्ण स्टेटमध्ये बरंच नाव गाव अ, नाव केलं आहे स्वतःचं आणि शाळेचं.
Thank you, sir. Thank you very much for giving us the prizes. Thank you, sir. Thanks for your presentation.
त्याचबरोबर जी सव्वीस जानेवारीची परेड दिल्लीला होते, त्याच्यात आपली एक cadet, एक मुलगी N C सीमध्ये सिलेक्ट झालेली आहे.
Thanks for your patience, dedication. It means a lot to our meticulous students.
ती आता दिल्लीत पर अ, प्रशिक्षणासाठी गेलेली आहे.
It means a lot.
तर आम्ही मुलांना खूप प्रोत्साहन देतो की त्यांनी विविध ॲक्टिव्हिटीजमध्ये participate करावं.
Now, students, hold your breath, hold your breath.
त्यांना आपण National level, international लेवलसाठी इथे training उपलब्ध करून देतो.
It's nineteen of fifteen.
जो मुलगा त्याच्यात पुढे जातो त्याला आपण अजून प्रोत्साहन देऊन अजून त्याला सपोर्ट केलं जातं शाळेच्या तर्फे.
nineteen and fifteen. Let's see, maybe the prize here.
तर आज हा कार्यक्रम अतिशय उत्साहाने साजरा केला आहे.
And this time, I request
इथे अ, मुलांचे parents, teachers आणि सगळे अ, मुलं आले होते आणि मला अभिमान वाटतो की ह्या शाळेची मी एक student आहे आणि मी सगळ्यांना.
our President Sir, Honorable President Sir of Athawale Bal Trust, Doctor Anna Prabhakar Sir, to put the
Athare sir, ज्यांनी ही संस्था उभी केली, त्यांच्या पवित्र स्मृतीस मी अभिवादन करतो. आजचा अतिशय उत्साहात जो स्पोर्ट डे च्या विविध स्पर्धा या ठिकाणी संपन्न झालेल्या आहेत, सर्व विजेत्या विद्यार्थ्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. ज्यांनी ज्यांनी सहभाग घेतला, जे जे रनरअप झाले त्यांचंही अभिनंदन करतो, कारण उद्या जे रनरअप आहेत त्यांना विनर व्हायचं आहे. आपण नेहमीच खेळाकडे एक एक्स्ट्रा को करिक्युलर ऍक्टिव्हिटी म्हणून बघतो, परंतु खेळ हा एक इंटिग्रल पार्ट आहे या सर्व एज्युकेशन सिस्टीमचा. शिक्षणामुळे आपल्याला शहाणपण येतं, आपल्याला सर्व्हायवलचे मार्ग सापडतात, परंतु जीवनातील अपयश, स्ट्रेस हे जे आहे हे दूर करण्याचं काम केवळ या खेळाच्या माध्यमातूनच होऊ शकते. आपल्या सर्वांना आठवत आहे, आता आपण टी ट्वेंटीचा वर्ल्ड कप जिंकला आणि त्या सिरीजमध्ये विराट कोहली कायम कमी धावा काढून आउट होत होते, परंतु फायनलला त्यांनी सत्तरच्या आसपास धावा काढल्या. त्यामुळे एखाद्या गेममध्ये लवकर आउट झालं, एखाद्या गेममध्ये अपयश आलं तर पुढच्या वेळेस नक्कीच यश येतं. अपयशाकडून यशाकडे जाण्याचा मार्ग हा नेहमी खेळ दाखवतो. आपण बऱ्याच वेळा लॉन टेनिस देखील पाहतो. लॉन टेनिसमध्ये टॉप रँक असणारा किंवा त्याला आपण टॉप सीडेड म्हणतो, तो ज्याला सीडिंग नाही अशा एखाद्या खेळाडूकडून पराभूत होतो आणि या पराभवातून परत यशाची चाहूल लागते. आपण सर्वांनी या ठिकाणी अतिशय मोठ्या उत्साहात या स्पर्धेमध्ये भाग घेतला. मी तर म्हणतो, शिक्षण, study with study or work with play is very important in our life. मी या निमित्तानं सर्वांनाच शुभेच्छा देतो. मला इथं बोलवलं त्याबद्दल मी आपले आभार मानतो आणि पुढील कार्यक्रमासाठी मी शुभेच्छा.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी अमोल भांबरकर, नगर.